जन्मभूमी कन्या क्रिशाप्रिया संजय बांबळे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा बोलून दाखवणार आहे, तो तुम्ही शांतपणे ऐका. शिवाजी शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली सेना, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईल ना पुढकार, साऱ्यांनीच मारली हार. अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. त्याने विडा उचलला, नाव त्याचं फजल खान, नाव त्याचं फजल खान, जिता जागता सनू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतुक झाला दरबारीचे, खान निघाला मोठ्या गुरमीते. त्याचं घोडदौड पायदळ, फौजा फाटलाय बखळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत ते भेटी खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता काय शिवबाचं खरं नाही. तिकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा वाहून चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे, खानाची सैन्य अफाट आहे, त्याच्या समोर आपला टिकाव लागणार नाही, म्हणून आपण आदल्याच स्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. शिवबा निव्वळ आमचा पुत्र नाही, अवघ्या मराठी लोकांचा स्वाभिमान आहे. मी हा पुत्र गमावला तर ब्याहत्तर, पण असं भ्याड पायी पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता का म्हणे. अशा वाघिणीचा तो छावा. आ. आऊसाहेब, तुमचा पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टीका लावूनच परत आहे. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, मी क्यात डोक्यात गनिमी कावा. हर हर महादेव, भेटीचा काढला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानी हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान झाला बेगुमान. त्यास नाही जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या गमतीची, ध्यास नाही जाणीव शक्तीची, ध्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची अजी जी, करील काय कल्पना युक्तीची अजी जी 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 जी. महाराज जीवा महाल आलेत. काय म्हणतोय राजवा खान? महाराज, खानाला तर खात्री पडली का तुम्ही घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा आणि सांगा माझी तब्येत अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ सांगा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक छान शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, दक्षिदार शामियानाला, दक्षिदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बांना त्याच्या संगतीला, सय्यद बांना त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खानाने राजाला बघितलं आणि कसा बोलतो, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखू ना नजारा गैरी, जिरा जिरा राजी जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान का अभिमान मानाला, खान का अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यातच महाराजांनी पोटामध्ये पिचवा ढकलला, पोटामध्ये पिचवा ढकलला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, तरा तरा फोडलं पोटाला, तडा गेला खानाचा गोता बाहेर आला जी जी आई रे आला जी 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 जी. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. Thank you.